नमस्कार मित्रांनो, आपल्या या MCGM employee update YouTube channel आपलं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत. याच्या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिले माझा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या संदर्भात जे परिपत्रक आलं होतं त्याच्या अगोदरचा आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तिथून परिपत्रकाबद्दल जे काही महत्त्वाचे मुद्दे होते त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. आता यानंतर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 2025-26 याच्यासाठी जे रजिस्ट्रेशन ते आजपासून सुरू झालेले आहे. तर ते कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आणि कशा प्रकारे माहिती भरायची आपण त्या संदर्भातली या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पुढे जाण्यापूर्वी आपण जर आपल्या MCGM employee update YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. काय करायचं आपल्याला, कोणतंही आपलं ब्राउझर ओपन, या ठिकाणी मी गुगल क्रोम केलेलं आहे. त्यानंतर education.maharashtra.gov.in अशा प्रकारे आपण टाईप केल्यानंतर सरळचं जे होम पेज ओपन होतं. होम पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की एक नंबरलाच या ठिकाणी न्यू टॅब दिसत आहे, मुख्यमंत्री माझी शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 3 25-26. या ठिकाणी लँग्वेज जर चेंज करायचं असेल तर लँग्वेज या ठिकाणी आपण चेंज करू शकतो. अशा प्रकारे जी ती या ठिकाणी माहिती आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं काय आपल्या समोर इंटरफेस एक नवीन पेज येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 2025-26, लोगो अभियान वगैरे सब बाकी दिसतंय. या ठिकाणी आपलं जे काय युजर ID आणि पासवर्ड आहे, युजरने आपला जो UDISE number तो असणार आणि पासवर्ड या ठिकाणी आपणास लॉग इन करायचं. चला लॉग इन करूयात. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे समोर आपल्या समोर इंटरफेस येणार किंवा अशा प्रकारचं आपल्या समोर पेज ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी दोन टॅब दिसत आहेत, एक welcome आणि त्यानंतर माझी शाळा सुंदर शाळा. तर या ठिकाणी आपण काय करणार, माझी शाळा सुंदर शाळावरती क्लिक करणार आहोत. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या ठिकाणी इंग्रजीमध्ये काही नोट दिलेले आहेत महत्वाचे. The program is divided into 3 parts, म्हणजे या ठिकाणी जी काय आपल्याला माहिती भर तीन भागामध्ये विभागलेली आहे. एक इन्फ्रास्ट्रक्चर, दुसरं गव्हर्नमेंट पॉलिसी आणि इम्प्लिमेंटेशन आणि एज्युकेशन ऍक्टिव्हिटी अशा प्रकारे. आणि यामध्ये रिमार्क भरताना शॉर्ट डिस्क्रिप्शन मध्ये भरायचे आपल्याला. या ठिकाणी डॉट, कॉमा किंवा डॅश अलाउड आहे. All the remarks field compulsory आणि प्रत्येक ठिकाणी रिमार्क आपल्याला देणे आहे. ज्या ठिकाणी अगर रिमार्क नाही भरला तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आपली या ठिकाणी फायनलाइज नाही होणार, त्या ठिकाणी रेड बॉक्स येणार आहे.
त्यानंतर तिसरा फर्स्ट फिल पार्ट एक, या ठिकाणी आपणास एक एक पार्ट पूर्ण करा, त्यानंतर पुढचा पार्ट आपल्यासाठी माहिती भरण्यासाठी ओपन होणार आहे. त्यानंतर upload single PDF files only on sub sections, maximum file या ठिकाणी PDF ज्या ठिकाणी आपल्याला अपलोड करा त्या ठिकाणी 2 MBच्या फाईल आहेत आपल्याला असावे लागणार आहे. त्यानंतर पाचवा जो मुद्दा आहे तो part A serial number 2.1 and part B serial number 1.2, 11.4 and 70, choose the correct option. या ठिकाणी आपणास काळजीपूर्वक जे काय आहे ते ऑप्शन्स निवडायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण पूर्ण 3 पार्ट्स भरणार आहोत त्यानंतर व्हेरीफाय डिटेल्स करायचे, त्यानंतर आपण फायनलाइज करणार. एकदा जर आपण फायनलाइज केल्यानंतर डाटा या ठिकाणी चेंज होणार नाहीये. आपण या अगोदर पण माहिती भरलेली आपणास माहिती की या ठिकाणी पायाभूत सुविधा जे आहेत, पायाभूत सुविधेसाठी या ठिकाणी 38 गुण आहेत आणि कशा प्रकारे माहिती भरायची ते आपणास दिसते या ठिकाणी समोर. अशा प्रकारे समजा आता या ठिकाणी वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान गणित ज्या संदर्भातले जे PDF छायाचित्र फोटो काढायचा आपल्याला आणि मजकूर या ठिकाणी करायचा आहे. तर 1.1 या ठिकाणी शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या आहेत. या ठिकाणी त्याला किती मार्क्स आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकतो, 3, 1 अशा प्रकारे मुख्याध्यापक कार्यालयाचा या ठिकाणी फोटो द्यायचा आपल्याला. आरोग्य सेवा व्यवस्थापन संदर्भातला फोटो आहे. अशा प्रकारची माहिती आपण याच्या अगोदर भरलेली ते या ठिकाणी आपण या जे बॉक्समध्ये ती बॉक्समध्ये या ठिकाणी आपणास माहिती भरायची आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण ही जी पूर्ण माहिती भरणार या ठिकाणी मी आज आता भरलेली नाहीये, भरल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे नेक्स्ट वर जर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येत आहे की पूर्ण जे काही रेड बॉक्स आहेत ही जी माहिती आहे ही माहिती भरल्यानंतरच या ठिकाणी पुढे जाणार. या ठिकाणी आपण सेव्ह करून मग नेक्स्ट करणार, त्यानंतर पार्ट बी ओपन होणार आहे. तर पार्ट बी कशा प्रकारे असणार ते आपण पाहू. आता ही फॉर्मची जी माहिती ही फॉर्मची तीन विभागात असणार. या ठिकाणी पायाभूत सुविधा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी आणि शैक्षणिक संपादन. त्यानंतर पहिल्यांदा आपण पायाभूत सुविधामध्ये हा भाग पूर्ण भरायचा. यातील रिमार्क जे ते सगळे आपल्याला अनिवार्य आहेत आणि कार्यक्रमा नमूद कार्यक्रमाची माहिती असलेली PDF या ठिकाणी जोडणं पण आवश्यक आहे. या ठिकाणी या पहिले जे विभागातली माहिती भरल्यानंतर भरल्याची खात्यात सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर पुढील विभाग आपल्याला या ठिकाणी ओपन. याचप्रमाणे आपल्याला बी विभागाची आणि माहिती भरून क विभागाकडे म्हणजे शेवटच्या पार्टकडे जाणार. त्यानंतर प्रिव्हियस बटनवर क्लिक करून आपण मागील जो मागचा जो ABC जे त्यापैकी आपण मागे जाऊन अपडेट करू शकतो. आणि तीनही विभाग ज्यावेळेस आपण तिन्ही भागाची जी माहिती विभागाची भरल्यानंतर आपण फायनलाइज बटनावर क्लिक करून आणि त्यानंतर अंतिम सबमिट करू शकतो. आता यानंतर ही माहिती फायनलाइज झाल्यानंतर जी काही त्यामध्ये बदल करताय, त्यामुळे फायनलाइज बटन क्लिक करण्यापूर्वी तिन्ही विभागातली माहिती परिपूर्ण आणि बरोबर आहे याची खात्री करायची. आणि माहिती फायनलाइज केल्यानंतर डाटा is final असा मेसेज आपल्याला दिसणार आहे. या अशा प्रकारे आपल्यासमोर माहिती येऊन डाटा is finalise जो वरच्या बाजूला आहे ते दिसणार आहे. आणि ज्यावेळेस आपण माहिती भरणार आहोत, माहिती भरल्यानंतर या ठिकाणी जे ऑप्शन्स आहेत हे या ठिकाणी ग्रीन होतील. आणि अशा प्रकारे आपणास जी काही माहिती ती माहिती या ठिकाणी आपल्याला जी काही भरायची आहे. आता ही अशा प्रकारे अचूक आणि माहिती भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी माहिती भरण्यासाठी 1 डिसेंबर ते 19 डिसेंबरचा या ठिकाणी आपल्याला कालावधी देण्यात आलेला आहे. या दरम्यान आपल्याला जी काही शाळेची माहिती आहे ती शाळेची माहिती या ठिकाणी भरायची आहे. आणि त्यानंतर बाकीचं पुढच्या लेवलचं मूल्यांकनाची त्याची बाकीची जी काही प्रोसेस असणार आहे ती होणार आहे. तर अशा प्रकारे जे काही आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3चं जे लॉग इन कशा प्रकारे करायचं आणि माहिती भरायला सुरुवात कशी करायची, फायनलाइज कशी करायची याच्याबाबत माहिती पाहिली आपण. आणि तसंच जी काही लॉग इनची लिंक आहे, लॉग इनचे आपल्याला सांगितल्याप्रमाणे education.maharashtra.gov.in केल्यानंतर जे होम पेज आहे, होम पेजवरती या ठिकाणी टॅब देण्यात आलेली आहे आणि तिथून आपण डायरेक्टली क्लिक करून लॉग इन करू शकतो. आणि तर याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, तिथून आपण कॉपी करून या ठिकाणी आपण लॉग इन करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर याबाबत जर अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.